ख्रिसमसचा खरा संदेश आहे मनुष्य आणि परमेश्वराचं नातं. सुरुवातीला प्रथम परमेश्वराने मनुष्याला निर्माण केलं, परंतु मनुष्याने परमेश्वराची आज्ञा मानली नाही. तो परमेश्वरापासून दूर गेला, कारण की त्याच्यामध्ये पापाचा स्वभाव आलेला आहे. आज या जगामध्ये आपण बघतो, अनेक वाईट कृत्य होतात, लोक दुसऱ्याला फसवतात, व्यभिचार होतो, बलात्कार होतो. अनेक घटना आज आपण आपल्या डोळ्यासमोर बघतो. कशामुळे होतोय? कारण की याचा मागचा एकच कारण आहे, हा म्हणजे पाप आहे. पापामुळे आज माणूस ग्रासलेला आहे, त्रासलेला आहे. या मनुष्याला वाचवण्यासाठी, पापापासून वाचवण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त स्वयं परमेश्वर पृथ्वीवरती आला आणि त्याने मनुष्याच्या पापाची शिक्षा स्वतःच्या देहावर घेतली आणि तो क्रुसावरती बलिदान झाला. जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो, त्याच्या वचनाप्रमाणे जगतो, पवित्र जीवन जगतो, त्याला या पृथ्वीनंतर, या मानवी जीवनानंतर परमेश्वर त्याच्या स्वर्गीय राज्यामध्ये प्रवेश देतो. हाच खरा क्रिसमसचा संदेश आहे. हाच खरा प्रभू येशू ख्रिस्त पृथ्वीवर जन्म घेण्याचा हा मुख्य संदेश आहे. तो संदेश तुमचा आणि माझ्यासाठी आहे. हा संदेश तुमच्या आणि तुमच्या मित्रांसाठी आहे. हा संदेश तुमच्या नातेवाईकांसाठी आहे. हा संदेश पृथ्वीवरच्या प्रत्येक माणसासाठी आहे.
We wish you a Merry Christmas and a Happy New Year.